आज या ठिकाणी शिवार वस्ती या भागातील आणि भविष्यामध्ये ही मसुरी गाव आणि ग्रामपंचायत होणार आहे. फडतरी गावच्या विद्यमान सरपंच आणि तुम्ही सर्व तालुक्याच्या वेगवेगळ्या भागातून आलेले आणि या शिवार वस्ती होनवस्तीवरील सर्व या दुष्काळी भागाच्या कोण बोलला होता? भारत सरांनी जी विषय मांडला, हे पाणी काय दाखवण्यासाठी नाही भारत सर, या पाण्याचा कॅनॉल फडतरी गावाच्या पाठीमागून जाईल, तुम्ही त्याची चिंता करू नका. हे पाणी तुम्हाला देण्यासाठी आहे, या आपल्या काळ्या आईची कूस उजवण्यासाठी आहे, ते तुम्हा सर्वांचं दैन्य दारिद्र्य घालवण्यासाठी आहे. अनेक वर्ष पिण्याच्या पाण्यासाठी संघर्ष करणाऱ्या या मायमाऊलीच्या डोळ्यातील अश्रू पुसण्यासाठी आहे. आणि म्हणून मी शंभर किलोमीटरची पायी वारी एवढ्यासाठीच काढलेली आहे की तुम्हा सगळ्यांचं दुःख पाहता यावं. तुम्ही रोज सोसता आहात, मी एकदा सोसलं म्हणजे काही फार मोठी गोष्ट नाही, पण मी ठरवलं, मला गाडीतून येता आलं असतं, मोटरसायकलवर येता आलं असतं, पण मी ठरवलं चालत जायचं आहे. आणि सरकारनं किती ठरवलेलं असलं की पंचेचाळीस वर्षी यांना पाणी दिलं नाही, पुढे पन्नास वर्षी द्यायचं नाही, पण मी ठरवलेलं आहे ते पाणी पुढच्या वर्षी या जूनच्या महिन्यामध्ये या फडतरीच्या शिवारामध्ये पाणी असेल. येणाऱ्या शंभर दिवसामध्ये म्हणजे दहा ऑक्टोबरला त्याच्या आतमध्ये या सगळ्या रकमेचं सत्तावीसशे तेहतीस कोटी रुपयाचं टेंडर निघालेलं तुम्हाला दिसेल. सरकारने किती ना द्यायचं समजू द्या, पण या दुष्काळी भागातल्या माणसाच्या डोळ्यातले अश्रू मलाही पाहवत नाही आणि म्हणून मी ते घ्यायचं ठरवलं. काय वाटेल ते झालं तरी हे पाणी आणायचं आहे. मग जे काय करावं लागेल त्या मंत्रालयामध्ये, ज्याही बाजूने हल्ला करावा लागेल त्यासाठी माझा गेल्या तेहतीस वर्षाच्या आयुष्यातला संघर्ष या तुमच्या पाण्याच्या कामाला नक्की. आणि तुम्ही या संघर्षात हे सोडून चार दिवस सुखाने फिरायला जाऊ दे. आमच्या घरामध्ये थोडस म्हणजे जगण्या पलीकडचा थोडासा आनंद या ठिकाणी येऊ दे, या पलीकडची यांची मागणी नाही. करणारी माणसं आहेत, कणकर आहेत, कणकर आहेत.
ऐसा क्या देखा?
गाव सोडून सुद्धा मराठवाडा, विदर्भ, देशातल्या अनेक राज्यामध्ये या भटकंतीच्या पोटाच्या भुकेसाठी आपलाही अपेक्षित बागायत भागासारखा विकास व्हावा ही मनामध्ये जी कल्पना आहे आणि मी आमदार म्हणून ती माझी जबाबदारी आहे. आणि म्हणून आमदार झाल्याबरोबर गेल्या सहा महिन्यापासून या कामावरती लागलो. हे दुष्काळी गीत बनवत असतानाही शंभर वेळा कागद फाडावी लागली, शंभर वेळा पुन्हा शब्द जुळवावे लागले. तुमच्या मनातलं दैन्य दारिद्र्य त्या गीतामधून पोवाड्यामधून मला मांडायचं होतं आणि ते शब्दांकन दुसरं कोणी करू शकत नाही, त्याच्या हृदयातून यावं लागतं. हृदयातून आल्याशिवाय ते शब्द असं काय कुठला कवी गाऊ शकत नाही. कोट्यावधी रुपये दिले तर एखादा मोठा गायक सुद्धा ते शब्द बसवू शकत नाही. गाईल, करेल, शब्द रचना करेल, शब्दाची जुळवाजुळव करेल, पण ही जी तुमची रोजची पाण्यासाठी जी झोंबाझोंबी आहे, पिण्याच्या पाण्यासाठी, जनावरांच्या पाण्यासाठी, शेतीचा तर विषय फार दूरचा आहे. म्हणून अनेक कल्पना माझ्या मनामध्ये आहेत. मी गेल्या दोन तीन वर्षामध्ये या भागामध्ये दहा पाझर तलाव साठवणीमध्ये रूपांतर केलं. मला या गुप्तलिंगाच्या तलावामधून अलीगड चारी मारून कडेबीट सुद्धा भरून घ्यायचा आहे आणि येणारं पाणी जर कडेबीटचा तुमचा तलाव हा कायम निरेच्या पाण्यानं भरला तर मला वाटत नाही शिवार वस्तीत पाणी कमी पडेल. आणि चांगल्या पद्धतीनं आपल्यालाही जीवन जगता येईल, आपली विकास करता येईल, आपल्या मुलाबाळांना चांगलं शिक्षण देता येईल. हीच भावना घेऊन आम्ही संघर्ष करतोय. उद्या संध्याकाळी चार वाजता कोथळे या ठिकाणी आदरणीय विजयदादांच्या अध्यक्षतेखाली त्या ठिकाणी सांगता सभा आहे. त्याला मात्र गावानं झाडून शिवार वस्तीवरचा सुद्धा एकही माणूस राहता कामा नये, कारण आपण त्या ठिकाणी दिशा देणार आहे, आपलं भविष्य घडवणारी ती सभा आहे. आणि आपण सगळेजण ताकदीने या. वाटेमध्ये जाताना कोणाला पाणी देता आलं पाणी द्या, कोणाला चार पाऊल चालता आलं, पाय चांगले असतील तर चाला, कोणाला दोन भाकरी देता आल्या तरी त्या ठिकाणी द्या. पण ही यात्रा पाणी घेऊनच परतण्यासाठी निघालेली आहे आणि कालबद्ध कार्यक्रम घेऊन निघालेले आहे. आम्हाला एकतीस डिसेंबर दोन हजार सव्वीस म्हणजे आज बरोबर दीड वर्षांनी शुकोर्डीच्या माळावरती पाणी पाहिजे आणि ते आम्ही घेणारच आहे. तो आमचा हक्क आहे, तो आमचा आमचं नाव त्या धरणातील पाण्यावरती लिहिलेलं आहे. आमचा सातबारा त्या पाण्यावरती आहे. आमच्यासाठीच हे धरण बांधलेलं आहे. ते साखळदंडाने जे पाणी डांबून ठेवलेलं आहे ते पाणी आम्हाला प्राप्त करायचं आहे. तो आमचा अधिकार आहे. तुम्ही किती नाही म्हटला तरी आम्ही मात्र ठरवलेलं आहे ते घ्यायचं आहे आणि ते पाणी घेतल्याशिवाय ही यात्रा, हा प्रवास थांबणार नाही. वेळोवेळी जे जे करावं लागेल ते तुम्हाला सांगेल, पण तुमच्या शेत शिवारामध्ये पाणी आणूनच हा आमदार म्हणजे माझी आमदारकी या कामाला यावी. पाण्यापेक्षा काय माझी आमदारकी मोठी नाही. पाणी हे आपल्या गरजेचं आहे आणि माझ्या आमदारकीमध्ये एवढं जरी काम झालं तरी मला आयुष्यभरासाठी पुष्कळ आहे. माझं वय आता साठ वर्ष आहे. आमदारकी माझी पूर्ण होईपर्यंत मी पासष्ट वर्षाचा होईल आणि पासष्ट वर्षाचा रिटायर माणूस काय पुन्हा पुन्हा निवडणुकीला उभा राहत नाही. पण जे मिळालेलं आहे पाच वर्ष त्याचा इतिहास लिहिला जाईल असं काम करू, एवढं तुम्हाला अधिवचन देतो. मी प्रामाणिक झालोय, माझं अंतरंग प्रामाणिक झालेलं आहे, तुमचं सुद्धा अंतरंग प्रामाणिक करा. आपण लढू, जिंकू. जे आपल्या अधिकाराचा आहे, हक्काचा आहे ते नाही दिलं तरी ओढून आणू, खेचून आणू, पण आता थांबायचं नाही. एवढंच आपल्याला सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.